पदाधिकारी, ईद मिलादच्या आयोजक आणि सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्वांना नमस्कार. आपण गेल्या वर्षी पण या ठिकाणी आपण मीटिंग घेण्यात आला होता आणि त्याच्यानंतर आपला गणेशचा उत्सव शांतता पद्धतीने, खूप डिसिप्लिन पद्धतीने आपला पार पडलेला. पण आता आपला म्हणजे सर्व अधिकारी चांगल्या पद्धतीने मनोगत व्यक्त केलेला आहे. आपण या विचार केला पाहिजे. मी नेहमी सांगतो, गणपती उत्सव श्री बालगंगाधरजी तिलकने चालू केला होता. जेव्हा चालू केला होता, त्यांना एक पर्पस होता. त्यावेळेला आपल्या देशामध्ये जो लोकसंख्येमध्ये आपला लोकांचा लिटरसी रेट कमी होता, पढाई कमी होता, त्यांना आपला स्वतंत्र पाहिजे म्हणून लोकांना एकत्र करण्यासाठी, त्यांच्या पब्लिकमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी या गणेश उत्सवाला वापर करून लोकांच्या मध्ये एक अवेअरनेस आणला होता. आणि त्या दरम्यान त्यांना अशा अशा म्हणजे आपण स्थापन करून फिर एक विसर्जनच्या ठिकाणी पण जेव्हा विसर्जन होताना मिरवणूकच्या दरम्यान विसर्जनचा मुख्य उद्देश हे होता की मिरवणूक करताना तुम्ही पब्लिकमध्ये पब्लिक आला पाहिजे, बघितला पाहिजे आणि आपला अवेअरनेस अजून वाढला पाहिजे म्हणून त्यांचा मुख्य उद्देश होता. पण आता आपण गेला काही दिवस, काही वर्षापासून बघितलं तर जो मेन उद्देश आहे ते बाजूला गेलेला आहे. आपण असं डायरेक्टली बोलता येईल, आपण गणपतीच्या मागे ठेवून म्हणजे गणपतीच्या समोर आपण दारू पिऊन असतात, हे बरोबर आहे का? म्हणजे भक्ती, श्रद्धा, पवित्रता कुठे गेली, हे सर्व लोक आपण विचार केला पाहिजे. आणि मी जळगावला असताना बघितलं होता, म्हणजे बरेच मंडळी अशा आहेत की आता पण एक जो पारंपरिक पद्धतीने ते विदाऊट डीजे ते आपला विसर्जन सादर करतात आणि चांगल्या पद्धतीने देखावा असतात. जो पारंपरिक ढोल नाचणी ते सर्व लोक त्यांना पण एक म्हणजे रोजगार भेटतात आणि ते बघण्यासाठी ऍक्च्युली पूर्ण शहरचे लोक बाहेर येतात. गेल्या वर्षी पण मी सांगितलं होतं, म्हणजे जसं आपण शिवजयंती साजरा करतो किती म्हणजे एक पारंपरिक पद्धतीने साजरा होतो, तसेच पण ऍक्च्युली गणेश उत्सव पण साजरा झाला पाहिजे. यावर्षी मी सर्वांना विनंती करतो की मी आतापासून तुमच्याकडे वेळा आहे, म्हणजे अजून एक आठवडा आहे, त्याच्यानंतर 10 दिवस, 15 दिवस आपल्याकडे वेळ आहे. जो जो लोक विदाऊट डीजे आणि पारंपरिक पद्धतीने चांगल्या पद्धतीने देखावा लावून आणि चांगल्या पद्धतीने नृत्याच्या सोबत जो पुढे जातात त्यांना आपण नक्की त्यांना प्रोत्साहन आणि अभिनंदन करणार आहे. आणि आम्ही जो विसर्जन संपल्यानंतर आम्ही हे डिसिजन घेणार आहोत. आणि जो मागे बसून मला माहिती आहे, गेल्या वर्षी पण जो जो डीजे लोक मागे बसून आम्हाला डीजे पाहिजे म्हणजे हे डीजे पाहिजे म्हणून सांगतात, डीजे वाले सांगतात आम्हाला डीजे पाहिजे म्हणून, नक्की सांगणार आहे. जे डीजे मालक लोक सांगणार आहे डीजे पाहिजे म्हणून.
जो गणपती मंडलवाल्यांच्या मध्ये पैकी मला माहिती आहे, जो 8-10 लोक मुले सोडून बाकी लोकांना कोणाला पण इच्छुक नसतात. माझा एक्सपिरियन्स आहे, जे गणपती मंडळाचे जे ज्येष्ठ नागरिक सांगतात, सर, ये लोकांना बाहेर काढा, आम्हाला पूजा अर्पण करण्यासाठी पण आम्हाला वेळ भेटत नाही. त्या सिच्युएशनसाठी आम्ही गेलेलो आहोत. गेल्या वर्षी पण माझा एक्सपिरियन्स आहे, माझ्या नेहमी दरवर्षा मला एक्सपिरियन्स असतात की गणपती मंडळाचे ज्येष्ठ नागरिक आणि महिला जो पूजा करण्यासाठी जो चौकीमध्ये जेव्हा थांबले, ते लोक विचार करतात, सर, यांना बाजूला करा. आणि जेवढा पण भांडण झालेलं आहे ते गणपतीच्या पुढे म्हणजे दारू पिऊन हे लोक, हे लोक, ते लोक म्हणजे भांडण करतात, ते बरोबर नाही. आपला मुख्य उद्देश आहे भक्ती आणि श्रद्धा आणि पवित्रता हे कायम ठेवून आपण आपला उत्सव सादर झाला केला पाहिजे. आणि आपला ईद मिलादसाठी ऑलरेडी तुम्ही लोक अनाऊन्स केलेला आहे, म्हणजे डीजे मुक्त आम्ही करणार आहे. त्यासाठी मी सर्व ईद मिलादच्या आयोजक लोकांना खूप खूप अभिनंदन करतो. तसेच सर्व गणपती मंडळी पण.